आम्ही कोकणात गेल्यावर ठरवलं की ह्या ऍक्टिव्हिटी तर करायच्याच. जीवन हे एकदाच आहे आणि त्याचा आनंद नक्कीच घ्यायला हवा असं मला वाटतं. पण ह्या ऍक्टिव्हिटी करताना खूप भीती वाटत होती आणि मज्जाही तेवढीच आली. हे पॅकेज आम्हाला सातशे ते आठशेच्या अराऊंड भेटलं होतं पर पर्सन आणि ह्यामध्ये तुम्हाला सात ते आठ ॲक्टिव्हिटी भेटतात आणि खूप भारी अनुभव होता हा. भीती वाटत होती पण हा अनुभव तर घ्यायचाच होता. आयुष्य एकदाच आहे आणि ते जगून घ्यावं आणि मनसोक्त जगून घ्यावं असं मला वाटतं. तुम्हीही कधी कोकणात गेला तर हा अनुभव नक्कीच घ्या. आणि कोकण म्हटलं की निसर्ग सौंदर्य तर आलंच. आणि वर्षातून एकदा तरी तीन ते चार दिवसाची ट्रिप काढावीच, त्यामुळे आपला पूर्ण वर्ष आनंदाचं आणि उत्साहाचं जातं. प्रत्येकालाच हे शक्य नसतं, तरीही तुम्ही बचतीतून बचत करूनही फिरायला जावं असं मला वाटतं, कारण त्यामुळे मनाला खरंच खूप शांतता भेटते आणि मन प्रसन्नही राहतं आणि नवीन कामासाठी आपल्याला ऊर्जाही भेटते. त्यासाठी ट्रिप ही करायलाच हवी, प्रत्येकाने करायला हवी. आणि ट्रिपला जर आपण आपल्या प्रिय व्यक्तींसोबत गेलो तर ट्रिपचा आनंद डबल होऊन जातो. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Thank you so much.